अवलियाग्रस्त होते. हे ग्रस्त इतिहासाला ठाऊकच नाही आणि त्यांचं नाव आहे आनंद स्वामी. हा आनंद स्वामी ग्रस्त इतिहासातला एक असा अवलिया आहे की ज्याचं कर्तृत्व हे इतिहासालाच माहीत नाही. हा ग्रस्त पारनेर मधला, जिथं 1875चा दंगा झाला त्या पारनेर मधला. याला लहानपणी दारिद्र्य अफाट आणि दारिद्र्यामुळं नंतरच्या कालखंडात तो एका मठामध्ये आश्रयाला गेला आणि त्या मठाधिपतीचं त्याच्यावरती थोडं प्रेम असल्या कारणामुळे लहानपणापासून त्यानं त्याला योगविद्या शिकवली. योगविद्या शिकलेला, धार्मिक शिक्षण झालेल्या आनंद स्वामींचे विचार मात्र सत्यशोधक होते. सत्यशोधक विचार धर्माला मानत नाही, ब्राह्मणाला मध्यस्थ मानत नाही, निर्मिक एक मानतात आणि सगळ्या धर्मांच्या मध्ये एक समन्वय स्थापन करायचा प्रयत्न करतात. फुल्यांचं म्हणणं असं आहे, सर्व धर्मांमध्ये लबाडी आहे. फुल्यांनी सांगितलं की सगळे धर्मग्रंथ पुरुषांनी निर्माण केले आणि या सर्व धर्मग्रंथाच्या निर्मितीमध्ये पुरुषांनी स्वतःचा स्वार्थ भोगला. अशा सत्यशोधक समाजाचे विचार हे आनंद स्वामी नावाच्या या अवलियाच्या मनामध्ये गजबजू लागले. ते ग्रस्त हे साधारणपणे 1817च्या कालखंडात या जलशांच्या, सत्यशोधक जलशांच्या चळवळीत आले. हे ग्रस्त आणखीन एका कारणाने प्रसिद्ध आहेत, ते तर त्यांना दरोडेखोर मानलं जातं. त्यांच्यावर दरोड्याच्या अनेक केसेस झाल्या. ते दरोडे घालायचे आणि दरोड्याचे पैसे सत्यशोधक विचारांच्या प्रसारासाठी खर्च करायचे. त्यांच्यावरती लायबल केसेस झाल्या. जवळजवळ 10 वर्षे ब्रिटिशांच्या तुरुंगवासात खितपत पडले. ह्या ग्रस्तांनी जे पैसे दरोड्यातनं गोळा केले ते सुभाषचंद्र बोसांना पण दिले. असा हा अवलियाग्रस्त होता. 1920च्या सातारच्या बंडामध्ये सगळ्यात महत्वाची कळीची भूमिका त्यांनी बजावली. गावोगावामध्ये सत्यशोधक जलसे गेले. सत्यशोधक जलशांनी वातावरण निर्मिती केली आणि त्यातून दोन प्रकारचे संघर्ष आपल्याला पुढे येतात. त्यातला एक संघर्ष आहे की आम्ही तुमची जमीन कसतो, आम्ही स्वतःचं बियाणं टाकतो, आम्ही रक्त शिंपतो, आम्ही घाम शिंपतो आणि आम्ही घडवलेल्या या धान्याच्या राशीवरती तुमचा हिस्सा किती? तुमचा हिस्सा अर्धा. आम्ही तुम्हाला 2/3 हिस्सा देणार नाही, आम्ही त्यातला तिसरा किंवा चौथा हिस्सा घेणार नाही, आम्हाला अर्धा हिस्सा हवा.
हे बंड सत्यशोधक विचारांच्या प्रेरणेतून उभं राहिलं आणि अख्खा सातारा जिल्हा जो आहे, ज्या सातारा जिल्ह्यामध्ये जमीनदारीचं सावकारीचं भूत होतं, त्याच्या विरोधामध्ये हे बंड उभं राहिलं. जवळजवळ वर्ष दीड वर्ष त्यांनी बहिष्कार घातला. आम्ही तुमच्या जमिनी कसत नाही जोवर तुम्ही आम्हाला अर्धा हिस्सा देत नाही. एका वर्षातच हे सगळे सावकार जमीनदार शरणागत होऊ लागले. दुसरी एक गोष्ट त्यांनी केली, त्यांनी इथल्या ब्राह्मण सावकारांच्या, ब्राह्मण एका अर्थानं असलेल्या प्रभुत्वावरती हल्ले चढवले. ब्राह्मणांवरती हल्ले चढवण्याचा जो आकृतीबंध आहे तो कसा बहिष्कार घालणं, तो तसाच बहिष्कार हा 1875च्या दंग्यात घातला गेला होता. तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीनं काय करायचे शेतकरी आणि सगळे गावकरी कोणत्याही प्रकारची सेवा, तो कोणताही सावकार असेल तो स्वतःचं काम स्वतः करू नाही शकायचा. साधी बैलगाडी जुंपणं सावकाराला शक्य नसायचं. घरातली कोणती कामं त्यांना शक्य नसायची. मयत स्वतःचं मयत स्वतः जाऊन सरणाला चढवणं त्यांना शक्य नसायचं. आयुष्यभर लोकांच्या श्रमावरती जे जगले ते भयंकर परावलंबी असतात. अशा परावलंबी सावकारांच्या वरती असा घनघोर बहिष्कार घातला गेला की त्यांच्या मयताला सुद्धा खांदा देण्यासाठी कोणी उभं राहिलं नाही. हा जो बहिष्कार आहे, हा बहिष्कार हे तंत्र शेतकऱ्यांनी अवलंबलं. दुसरं तंत्र अवलंबलं ते म्हणजे त्यांची श्रेष्ठता मोडून काढणं. त्यांच्या लग्नामध्ये तुम्ही जेवायला गेला तर तुम्हाला पंगत दुसरी, तुम्हाला वाढपी दुसरे, तुम्हाला वाढायच्या वस्तू दुसऱ्या. शेतकऱ्यांनी त्यांच्या लग्नात शिरून दलित त्यांच्याबरोबर शिरायचं आणि दलित गेल्याबरोबर ते त्यांचे सगळे जे विधी आहेत ते विधी पार करायचे, कारण अशुद्ध व्हायचे. तर अशुद्धीच्या अनुषंगानं त्यांच्या सगळ्या धार्मिक बडेजावावरती त्यांनी हल्ले चढवले. त्यांनी त्यांचे पानवठे दूषित केले, त्यांच्या पानवठ्यांच्या जवळ काट्या टाकल्या आणि त्यांच्याशी झुंज द्यायचा प्रयत्न केला. ही झुंज जी आहे ही झुंज त्या कालखंडात 1920च्या दंग्यानंतर त्यांना जरबेत आणणारी होती, नामोहरम करणारी होती. आणि त्यानंतर पूर्णतः तुम्हाला चित्र बदललेलं दिसतं. 1920 नंतर सातारा जिल्ह्यातला सावकारांचा, जमीनदाराचा जो वरचढपणा होता तो नमला आणि ते समतेच्या भाषेत बोलायला लागले, सत्यशोधकांची विचार संवाद करायला लागले. ते म्हणाले, आपण शेवटी हिंदूच ना, ही गडबड 1920 मध्ये सुरू झाली. तुमच्या आमच्यामध्ये काय भेद आहे? आपण आता काय असा भेद करायचं कारण नाही. सत्यशोधक विचारांनी शेतकरी आणि सावकार यांचा विग्रह याच्यामधला भेद लोकांसमोर आणला, त्यातलं शोषण समोर आणलं, त्यातला संघर्ष समोर आणला आणि त्याच्या आधारावरती शेतकऱ्यांचा बदल घडवणारं, स्थित्यंतर घडवणारं असा लढा दिला. तुमच्या लक्षात असेल की 1875च्या दंग्यानं फारसं काही साधलं नाही, परंतु 1920च्या दंग्यानं, 1884च्या ओतूरच्या दंग्यानं साधलं. जेव्हा विचार असतात तेव्हा एक ध्येयवाद असतो, विचार असतात तेव्हा परिवर्तनाची एक अत्यंत सुस्पष्ट दिशा असते आणि या सुस्पष्ट दिशेनं तुम्हाला शेवटपर्यंत 5 वर्ष 10 वर्ष संघर्ष करून ते प्राप्त करता येतं. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांच्या उठावाला सुस्पष्ट अशा प्रकारची विचारसरणी लागते आणि या सुस्पष्ट विचारसरणीचं दुसरं कलम जे आहे ते कलम आहे ते आहे राष्ट्रवाद. राष्ट्रवादानं जसं सत्यशोधक समाजानं सत्यशोधक विचारांनी काय केलं, ब्राह्मण आणि मारवाडी हा वर्गविग्रह पुढे आणला, हा जातीविग्रह पुढे आणला की संपूर्णतः शेतकऱ्यांचं शोषण करण्याची संपूर्ण व्यवस्था धर्मानं उभी राहते. हे फार महत्वाचं सूत्र महात्मा फुल्यांनी सांगितलं. तुमच्यापैकी बहुतेकांना हे कदाचित कळणार नाही, पण कधीतरी तुम्हाला ते कळलं पाहिजे म्हणून आत्ता सांगतो. तुम्ही कधी महात्मा फुल्यांचं जे नाटक आहे ते नाटक वाचलं पाहिजे. ते नाटक आहे तृतीयरत्न, भारतामधलं, महाराष्ट्रातलं पहिलं आधुनिक नाटक.
गुलामगिरी.
कोण लिहिलं?
महात्मा फुले.
पहिले नाटककार आहेत ते, माहिती असायला पाहिजेत. पहिले नाटककार, आधुनिक नाटक कोण लिहिलंय? महात्मा फुल्यांनी लिहिलंय. हे जे आधुनिक नाटक आहे त्या नाटकामध्ये एक प्रोटोगनिस्ट, एक नायिका आहे. नायिका आहे बरं का, या तृतीयरत्नाची नायिका आहे. ती नायिका आहे शेतकऱ्याची पत्नी. नायिका कोण आहे? शेतकऱ्याची पत्नी आहे. तिच्याकडे जेव्हा ब्राह्मण येतो आणि दक्षिणा मागतो तेव्हा ती त्याला म्हणते, अरे बाबा तू धडधाकट आहेस, सतत दक्षिणा मागून अशी गुजराण का करतोस? काम कर, श्रम कर, आम्ही श्रम करतो तसं तू श्रम कर. ब्राह्मण जो आहे तो ब्राह्मण रागवत नाही, हे लक्षात घ्या. ब्राह्मण रागवत नाही, ब्राह्मण शांत राहतो आणि आपल्या ज्ञानाचं, खोट्या ज्ञानाचं मायाजाळ उभं करतो. तो म्हणतो की तू गर्भाशी आहेस, तू पोटुशी आहेस, तुझ्या पोटातलं जे मूल आहे ते मूल तुझ्या नवऱ्याच्या मुळावर येणार आहे.
जी स्त्री ही कणखर होती, जी स्त्री त्या ब्राह्मणाला सांगत होती की तू धडधाकट आहेस, तुझं काम तू कर. जेव्हा प्रश्न आला की तुझं जन्माला येणारं मूल तुझ्या पतीच्या मुळावर येणार आहे, त्यावेळेला ती कणखर स्त्री आपल्या जन्मणाऱ्या होऊ घातलेल्या मुलाच्या आणि आपल्या पतीच्या काळजीनं एकदमच सबमिट होते, शरणागत होते. आणि शरणागत होऊन ती म्हणते, याच्यावरचा उपचार काय, याच्यावरचा उपाय काय? मग ब्राह्मण तिला वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक योजनांमध्ये अडकवतो. ही शांती, ती शांती, ती शांती, ते करावं लागेल, ते करावं लागेल. लक्षात घ्या, शोषण जे उभं राहतं, फुल्यांचं मार्मिक दृष्टी अशी आहे, शोषण जे उभं राहतं ते शोषकांच्या सामील होण्यातून. शोषण हे शोषक जेव्हा करत असतात तेव्हा शोषित त्याला सामील होत असतात, त्याचे अंगभूत घटक बनत असतात, त्याच्यामध्ये कॉपरेशन करत असतात, त्यात सहकार्य करत असतात. आणि सहकार्य का करत असतात? त्या पाठीमाग आहे धर्माचा एक विलक्षण पातळीवरचा मायाजाळ. धर्माच्या मायाजाळामध्ये तुम्हाला गुंततात आणि तुम्हाला त्यातून मुक्त व्हायचा एक विशिष्ट प्रकारचा एक खोटा आशावाद उभा करतात. तुम्ही मुक्त होण्याच्या जसं जसं जवळ जाल तसं तसं अधिकात अधिक बंदिस्त होत जातात, गुलाम होत जातात. ही शूद्राती शूद्रांची गुलामी ही त्यांच्या पतनाचं कारण आहे, हे त्यांच्या शोषणाचं कारण आहे आणि ही ज्ञानातून निर्माण होते. हे फुल्यांचं मार्मिक असं विश्लेषण आहे. म्हणजे तुम्हाला मला जर गुलाम करायचं असेल तर मला केवळ पाशवी शक्तीची गरज नाही, मी ज्ञानाचं एक ब्रह्मजाळ उभं करू शकतो ज्याच्या आधारावरती तुम्ही माझी सत्ता स्वीकारता. हा जो संदर्भ आहे हा संदर्भ फुले सांगतात. आणि फुल्यांनी जो संघर्ष उभा केला हा प्रामुख्यानं शूद्राती शूद्रांच्या या गुलामीच्या विरोधात सुरू केला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की फुल्यांचं पहिलं पुस्तक आहे तर टायटलच आहे गुलामी. स्त्रियांच्या, शूद्रांच्या, अतिशूद्रांच्या गुलामीच्या विरोधामधलं असं दृष्ट तत्वज्ञान त्यांनी सांगितलं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जातीच्या किंवा स्त्रियांच्या, शेतकऱ्यांच्या किंवा कामगारांच्या सर्व मुक्तीचे लढे फुल्यांच्या विचारसरणीतून पुढे आले. ही संस्था, जी संस्थेमध्ये तुम्ही मी उभे आहोत, मी उभा आहे, तुम्ही बसलेला आहात, ही संस्था ही सत्यशोधक प्रेरणेचं साक्षात उदाहरण आहे.
Satyashodhak विचार हा आरपार बदलून टाकतो आणि ह्या आरपार बदलून टाकणाऱ्या विचारांनी शेतकऱ्यांच्या मध्ये एक विलक्षण पातळीवरचं चैतन्य उभं केलं आणि ज्या चैतन्यानं हा तुम्हाला इथं मी आज इथं आहोत, मी शिकलेलो आहे, मी विद्यापीठाचा प्राध्यापक आहे, याच भूमीतला मी आहे, मला हे बदलण्याचं सूत्र या विचारांच्या प्रेरणांनी दिलं हे समजून घ्या. तसंच तुम्हाला हे कळलं पाहिजे की तशाच प्रकारचा विग्रह, तशाच प्रकारचा विचार, तशाच प्रकारचं भान राष्ट्रवाद देतो. राष्ट्रवाद काय करतो? राष्ट्रवाद हा प्रामुख्यानं देश विरुद्ध ब्रिटिश असा विग्रह उभा करतो. शेतकऱ्यांना प्रामुख्यानं आपल्या अस्मितेचं, आपल्या सत्वाचं, आपल्या अस्तित्वाचं भान हे ब्रिटिशांच्या विरोधात दिलं. ब्रिटिश भारताची कशी लूट करतात, ब्रिटिश किती मोठ्या प्रमाणात शेतसारा वसूल करतात, ब्रिटिश कोणकोणत्या योजनांनी शेतकऱ्यांची लूट करतात आणि त्याच्या विरोधामध्ये बंड करणं, त्याच्या विरोधात संघर्ष करणं, ही जी चौकट आहे ही चौकट राष्ट्रवाद देतो. राष्ट्रवादामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नेतृत्व आहे ते गांधींचं. तुम्हाला सांगतो, गांधींनी जी मोठी परिवर्तनाची प्रक्रिया घडवली ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गांधी हे अगदी तुमच्या लक्षात आलं पाहिजे, राष्ट्रवादाचे अगदी अविभाज्य प्रतीक आहेत. आधुनिक कालखंडातल्या राष्ट्रवादाच्या प्रतिमामध्ये गांधी मध्यवर्ती आहेत. मी सांगतोय नीट समजून घ्या. गांधींनी तत्कालीन कालखंडातल्या सामान्य माणसाच्या इमॅजिनेशनला, सामान्य माणसांच्या एकंदरीत असलेल्या दृष्टीला एक वळण दिलं. गांधींचं वैशिष्ट्य काय होतं लक्षात घ्या. गांधी हे सत्पुरुष होते. भारतीय समाजामध्ये दोन प्रकारच्या नेत्यांविषयी विलक्षण आकर्षण आहे. एक जे संन्यासी आहेत आणि दोन जे राजबिंडे आहेत. राजघराण्यातल्या परंपरेत, राजघराण्यातल्या परंपरेचं काय होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही सातारचे आहात, त्याच्याविषयी आकर्षण असतं. आणि दुसरं आहे ते म्हणजे साधुत्वाविषयीचं आकर्षण. गांधी हे भारतीय राजकारणामध्ये जे आलेत ते साधू म्हणून आले, ते समजून घ्या. गांधी हे सगळा संन्यास घेतल्यासारखे, सर्व संघ परित्याग म्हणतात ते, तसं गांधींचं चरित्र आणि व्यवहार आहे. आणि दुसरी गोष्ट, गांधींनी लढण्याचं जे तंत्र दिलं ते तंत्र हे विलक्षण शक्तिशाली तंत्र होतं. गांधींनी सर्वसामान्य माणसाला लढण्याचं एक विलक्षण सूत्र दिलं. फार महत्वाचं सूत्र आहे. तुम्ही सहकार्यच करू नका तुमच्या कोणत्याही प्रकारच्या जुलमाशी. काय कराल जास्तीत जास्त? उदाहरण सांगायचं तुम्हाला, मी एक गांधींच्या संघर्षाचं सूत्र सांगतो. गांधी म्हणाले काही नाही, मिठा सत्याग्रह करायचा. मिठा सत्याग्रह म्हणजे काय हो? मिठाचा सत्याग्रह म्हणजे साधी सोपी गोष्ट की ज्या मिठावरती कर लादला जातो ते मीठ आम्ही खरेदी करणार नाही. तुमचं मीठ, तुम्ही जे कर लावलेलं मीठ आहे ते खरेदी करणार नाही. आम्ही आमचं मीठ स्वतः तयार करू. आम्ही काय करू? आमचं मीठ स्वतः तयार करू. मीठ तयार करणं गुन्हा आहे का हो? मीठ तयार करणं गुन्हा नाही. मीठ तयार केल्यावरती सरकारचा कर न देता विकणं गुन्हा आहे. तुम्हाला 1930च्या लढ्याचं कळ माहिती पाहिजे. ते म्हणले काही नाही, दांडी सत्याग्रह. सरकारला वाटलं काय करू द्यात मीठ तयार. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे हे मीठ तयार केल्यानंतर जनता ज्या वेगानं त्याच्या भोवती गोळा होतीये, ज्या शक्तीनं गोळा होतीये, तेव्हा सरकार हादरलं. कारण जी गोष्ट नगण्य वाटत होती तोच अग्नोम बनला. त्यामुळं गांधींचं जे संपूर्ण व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वाची साथ सामान्य माणसाला होती आणि त्यामुळं गांधींचा विचारांचा एक प्रभाव जनतेवरती होता. पण खरोखरच गांधींच्या विचारांचा प्रभाव होता का? तुम्हाला सांगतो, मी इतिहासाचा अभ्यासक आहे. शेतकऱ्यांची सर्व बंड, शेतकऱ्यांचे सर्व संघर्ष हे हिंसक आहेत. अगदी राष्ट्रीय चळवळीत गांधींच्या नेतृत्वाखाली झालेले उठाव सुद्धा हिंसक आहेत. शेतकरी हिंसकतेची भाषा का करतात? तुम्हाला कदाचित माहिती आहे, तुम्ही या सातारा, कोल्हापूर, सांगली परिसरात आहात. अधूनमधून शेतकऱ्यांची बंड होतात. शेतकरी उठतात आणि टायर घेऊन जाळायला लागतात. शेतकऱ्यांची बंडन, शेतकऱ्यांचे उठाव तुम्हाला माहिती आहे. तुम्ही कदाचित शेतकऱ्यांच्या उठावात सामील पण झाला असाल. शेतकरी करतात काय? शेतकरी चार प्रकारे प्रतिकार करतात. एक म्हणजे त्यांना माहीत असलेल्या प्रतिकाराचं सूत्र आहे ते. सर्वसाधारणपणे शेतकरी समूह.